हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. आणि बघा, माझ्यासोबत आज कबूतरही आहे तुमचं स्वागत करायला. सकाळी सकाळी इथे मी मशीनसाठी कपडे म्हणजे घ्यायला गेले बेडरूममध्ये, तर हे कबूतर दिसलं, त्याला तिकडनं हकलायचा प्रयत्न केला. सो ते असं पॅसेजमध्ये येऊन बसलं. सो शेवटी मी ना सर्व दारं खिडक्या उघड्या करून ठेवल्या आणि म्हटलं जा बाबा, तुला जेव्हा जावं असं वाटेल तेव्हा जा. कारण मी माझा जवळपास एक तास त्याला दिला की तो कसं तरी म्हणजे खिडकीतून किंवा गॅलरीतून वगैरे बाहेर जाईल, पण तो काही जायचं नावच घेत नव्हता. सो मी तिथनं निघूनच आले. म्हटलं आपण तिथे असलं की ना म्हणजे ते कबूतर जरा जास्त भीतं आणि आणखी इकडे तिकडे उडतं.
नुसतं त्याची फडफड फडफड चालू होती आणि म्हटलं त्या भीतीत तो एखाद्या वस्तूवर पडेल आणि बसेल आणि तिथे फडफड वगैरे केले पंख तर माझी एखादी वस्तू फुटून जायची. सो मी तिथनं सरळ निघूनच आले किचनमध्ये. आणि तसं तर माझा स्वयंपाक झालेला आहे बनवून, दूधही तापवून ठेवलं मी. आणि आज ना मी मस्त बीटची भाजी बनवणार आहे. त्या दिवशी बीटची कोथिंबीर बनवली होती तेव्हा मला कमेंट आली होती की बीटची भाजीही ट्राय कर, छान बनते. सो मी आता ट्राय करणार आहे. आणि त्यासाठीच बघा मी मस्त मोहरी जिरं टाकलं, त्यानंतर भरपूर लसूण घातला, तीन चार लाल मिरची घातल्या आणि त्यानंतर जे आहे आता त्यामध्ये म्हणजे कढीपत्ता घातला आणि बीट घालते आहे. बीट ना खूप असं कडकसर असतं, सो ते जरा शिजायला वेळ घेतं, म्हणून आधीच जे आहे मी बीट घातलं आणि त्यानंतर त्याला थोडंसं शिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपले कोरडे मसाले जसं हळद, मीठ, तिखट आणि जिरेपूड, धनेपूड आणि थोडासा गोडा मसालाही घातला आणि ते छान पुन्हा आता मला शिजवून घ्यायचं आहे. सो त्यासाठी मी आता झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवलं ना म्हणजे कोणताही पदार्थ जरा लवकर शिजून येतो. आणि आता खरं तर मला फार भूक लागली होती आणि फक्त एकटीसाठीच जे आहे मी ही भाजी बनवते आहे. तसं आरोहीच्या पप्पाला बोलले होते मी की थांबा जेवायची, मी भाजी बनवते छान, पण ते बोलले बीटची भाजी मला म्हणजे ट्रायही करायची नाही, कारण बऱ्याच जणांना बघा बीट आवडत नाही.
म्हणजे दररोज एक जरी फोड आपण बीटची जेवताना घेतली ना तरी ते सफिशियंट असतं, पण लोकं जेवतानाही खात नाहीत आणि ज्यूस वगैरे तर फारच दूर. पण मला माहीत आहे बीटचे किती फायदे आहेत ते, त्यामुळे मी जेवतानाही बीट घेते, ज्यूसही करून पिते, कधी कोथिंबीर बनवते आणि आज भाजीही फायनली जी आहे मी ट्राय करते आहे. खरंच तुमच्याकडे बीट असं कोणी खात नसेल ना तर असं कोथिंबीर भाजी वगैरे करून का होईना म्हणजे त्यांना खायची सवय लावा. आणि खरं सांगू का, म्हणजे मी बोलले आता की खायची सवय लावा, पण सवय लावणं कोणाला ना इतकीही इझी गोष्ट नाही आहे. म्हणून मी काय करत असते, काही नाही, मी जेवताना माझ्या ताटात वाळून घेत असते. मग जशी जशी ज्याची ज्याची इच्छा होते ना तसं तसं तो ती गोष्ट घेते आणि खायला लागते. ज्यूसही आमच्याकडे आधी कुणीच पित नव्हतं, मी प्यायला लागले, मग आरोहीचे पप्पा माझं पाहून प्यायला लागले. कधी कधी आता आरोही पण पिऊन घेते.
कोथिंबीर ज्या दिवशी बनवली त्या दिवशी खरं तर पहिल्यांदा त्यांचे रिॲक्शन होतं, हे काय बनवलं तू, पण जसं त्यांनी टेस्ट केलं, आरूला तर फारच आवडली आणि तिच्या पप्पांनाही फार आवडली. आणि आईंचं काय म्हणजे कधी खाऊन घेतात त्या इच्छा असली तर, नाहीतर कितीही छान पदार्थ झालेला असला की त्या साधी टेस्टही करतच नाहीत. आणि पिहूचं पण तसंच आहे, तो बरेचसे पदार्थ टेस्टच करत नाही, त्यामुळे खायचा प्रश्न तर दूरच. पण माझे मी हंड्रेड पर्सेंट एफर्ट्स देत असते, असं नाही तर तसं तरी त्यांच्या पोटात कसं तरी जावं एवढाच माझा जो आहे हट्ट असतो आणि बऱ्यापैकी त्यामध्ये मी सक्सेस होते. सो चला, स्वयंपाकाचे नाश्त्याचे भांडे तर झाले होते घासून, आता जेवणाचे भांडे घासले, थोडेसेच भांडे होते त्यामुळे ना खरं तर घासायची इच्छा होत नव्हती, पण त्यानंतर मी विचार केला की स्नेहा आत्ताही तुलाच घासायचे आहे, नंतरही तुलाच घासायचे आहेत, मग कशाला म्हणजे घरात साठवून ठेवायची घाण, त्यापेक्षा एकदाच घासून मोकळं व्हायचं. त्यामुळे kitchen म्हणजे सुंदर दिसतं, एक कामही आपलं होतं. आणि बघा एखादं काम राहिलेलं असलं ना सतत आपल्या डोक्यात असते राहिलं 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 राहिलं, मग त्यामुळे आपण निवांत दुसरंही काम करू शकत नाही किंवा झोपायचं म्हटलं तरी निवांत झोपही येत नाही आणि साधं मोबाईल घेऊन बसलं ना तरी त्यातही मन लागत नाही. त्यामुळे मला माहीत असतं नंतरही आपल्यालाच करायचं आहे, त्यामुळे मी आधीच करून घेते. आणि हे जे लाकडाचे भांडी आहेत आपल्या घरात, जसं पोलपाट, बेलणं, हे काही स्पून वगैरे असतात, चॉपर असतं, ते ना मी नेहमी सोडा आणि मीठ घालून त्यावर स्वच्छ करत असते, कारण त्यावरनं बरेच बारीक बारीक रेषा आपल्या चाकूच्याने उमटल्या जातात आणि त्यामुळे त्यामध्ये भाज्यांचे रस, फळांचे रस वगैरे जाऊन फसतात आणि तिथे बुरशी वगैरे येते. सो त्यामुळे असं व्हिनेगर किंवा निंबू सोडा वगैरे क्लीन केल्यानंतर कडक उन्हात जे आहे मी त्याला सुकू देत असते, त्यामुळे जो काही काळपटपणा पोलपाटाला किंवा चॉपरला यायचा असतो ना तो येत नाही. सो तुम्ही पण लाकडाची भांडी असतील ना तर अशा प्रकारे घासून ना उन्हात वाळायला ठेवत जा, चांगल्या कडक उन्हात, बघा ते कधीच खराब होणार नाहीत. आणि आता ना मला kitchen जरा जे आहे क्लीन करून घ्यायची आहे. बरेच दिवसाचं माझं चालू होतं क्लीन करायचं काउंटर टॉप आणि त्यावर ज्या काही बरण्या वगैरे सेल्फ वगैरे लावलेले आहेत त्यांना मी नेहमी क्लीन करत असते. पण हे काउंटर टॉपच्या खाली जे काही रॅक्स वगैरे आहेत ना त्या क्लीन करायच्या मात्र राहूनच जातात. आणि बघा ना, म्हणजे जेव्हा तुम्ही असं एखाद्या क्वार्टरवर, गव्हर्मेंट क्वार्टरवर वगैरे राहता ना, म्हणजे बरेच प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागत असतात. स्वतःचं घर असतं ना तर आतापर्यंत लगेच जे आहे एखादा मेसन वगैरे मिस्त्री वगैरे बोलवून जे आहे मी लगेच त्याला म्हटलं असतं बाबा काहीही कर, पण इथं या भिंतीत पाणी मुरतं, पोपडे निघतात, ते सर्व मला म्हणजे व्यवस्थित करून दे. पण इथेही माहिती आहे का कंप्लेंट दिल्या जाते, ते येतातही आणि तसंच ना असंच तोडकं मोडकं काम करून जातात आणि पुन्हा जे आहे एखाद महिन्याने तो प्रॉब्लेम जसाच्या तसा समोर उभा असतो.
त्यामुळे आता ना मी असं कंप्लेंट टाकणं, ते काम करून म्हणजे घेणंही सोडलं, कारण जेवढं काम ते करतात ना तेवढं घरीही इझिली होऊन जातं. कारण ते येतात आणखी त्यांचं ते खूप सारे सिमेंट रेती वगैरे सांडणं वगैरे बऱ्याचशा गोष्टी असतात, कारण बाहेर काम करतात ते घरात घेऊन येतात, त्यांचे पाय वगैरे वगैरे. सो त्यामुळे माझं मीच जे आहे बऱ्याचदा क्लीन करते, म्हणजे पोपडे वगैरे काढून पुन्हा त्याला वॉलपुट्टी वगैरे मी भरत असते, कारण मला सर्व नीटनेटकं लागतं. जरी ते गव्हर्मेंटचं घर असेल, फ्लॅट असेल, पण राहते तर मी इथे आणि घर तर ते माझंच आहे. सो त्यामुळे मला ते सर्व व्यवस्थित पाहिजे असतं. त्यामुळे माझी जी आहे म्हणजे तळमळ धावपळ जी आहे सर्व चालू असते. आणि क्लिनिंग तर मी वरचेवर करतच असते, म्हणजे मला करावीच लागते, कारण सतत इकडनं पोपडे पड तिकडनं पोपडे पड, मग ती रेती आणि ती सर्व घाण होत असते. त्यामुळे मला महिन्यातून दोनदा तरी अशा प्रकारे जे आहे क्लिनिंग करावीच लागते. शिवाय आता ना म्हणजे मी स्लॅब वगैरे झाडून पुसून घेतला छान आणि पेपर वगैरे अंथरले. आता म्हणजे मला बऱ्याचदा कमेंट्सही येतात, ताई पेपर नको यूज करू, एखादा वॉलपेपर वगैरे वगैरे म्हणजे यूज कर. पण पुन्हा तेच माहीत आहे का, काहीही नवीन घ्यायचं म्हटलं किंवा मला हे पाहिजे घरासाठी बरं का, तर लगेच आरोहीचे पप्पा तो चालू होऊन जातं, अगं हे काय आपलं घर आहे का, कुठे एवढा कुटाणा करत बसते, कशाला करते, आपलं घर झाल्यावर तुला पाहिजे ते घेऊन देईल ना मी, तुला पाहिजे ते करशील ना. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी असतात आणि तिथे ना बऱ्याचदा माझा नाईलाज होऊन जातो. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीतही ना बरंचसं कॉम्प्रोमाइज करावं लागतं. आणि मग तेव्हा ना मला खरंच रिअलाईज होतं की खरंच माझी कमाई असती ना तर मला अशा छोट्या मोठ्या गोष्टींसाठी ना विनाकारण म्हणजे अशा चार गोष्टी ऐकाव्या लागल्या नसत्या आणि माझं घर खरंच मला माझ्या मनासारखं सजवता आलं असतं. पण तरी म्हणजे लायनर वगैरे तर या एक दोन महिन्यात तर मी घेऊन येणारच आहे. आणि जरी लायनर नाही म्हणजे ऑनलाईन बोलवायचा तसा माझा विचार होता, पण क्वालिटी कशी येते काय येते म्हणजे याबद्दल जरा डाऊट असतोच आणि ते कमी पण येतं बघा. त्यापेक्षा एखादं जे ते कार्पेट वगैरे येतात बघा, थोडेसे जाडसर असतात ते, ते घेऊन यायचा माझा विचार आहे. जिथे कर्टन्स वगैरे हे पिलो कवर्स किंवा अशा गोष्टी मिळतात ना त्या ठिकाणी ते इझिली मिळून जातील. आणि एक आहे अकोल्यामध्ये विदर्भ म्हणून, मी तिथे बघितलंही होतं ते, पण तेव्हा माझ्याकडे म्हणजे किती पाहिजे काय पाहिजे असं परफेक्ट जे होतं मोजमाप नव्हतं. सो त्यामुळे आरोहीच्या पप्पांनी तेव्हा मला म्हणजे बोलले होते की आपण परफेक्ट आपल्याला किती हवं वगैरे सर्व मोजून येऊ, त्यानंतर तू घेशील. पण झाले आता त्याही गोष्टीला चार महिने, पण तरी माझ्या आशा कायम आहेत. पाहिल मी या एक दोन महिन्यात का होईना ते कार्पेटच घेऊन यायचा प्रयत्न करेल. ते ना जरा महागात जातं पण ते टिकाऊ असतं, बरेच दिवस टिकतं ते आणि वॉशेबल वगैरे असतं. आणि बघा ना म्हणजे म्हणजे बऱ्याचदा कमेंट येते की पेपर ठेवलेत असे आपण यूज केलेत की कॉक्रोचेस होतातच, पण माझ्या घरात नाहीच झालेले. कारण म्हणजे आता मी इथे दाखवलं नाही, पण मी काय करत असते पेपरच्या खाली ना ते येत नाही का कॉक्रोचचा खडू वगैरे येतो तो वगैरे सर्वीकडे ना व्यवस्थित आखून घेत असते. त्यामुळे माझ्या घरात सहसा कॉक्रोच राहत नाहीत.
आणि कधीतरी दिसलंही ना मला कॉक्रोच तर मी पुन्हा पुन्हा तो खडून सर्वीकडे आखून घेते, त्यामुळे बऱ्यापैकी कॉक्रोच कमी होतात. म्हणजे हे सर्व कॉक्रोच झाल्यावर आहे बरं का, पण कॉक्रोच होऊच नये म्हणूनही मी भरपूर प्रयत्न करत असते. म्हणजे किचनचा कानाकोपरा खरं तर मी क्लीन करत असते नेहमीच. आणि सोबतच म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर सकाळ असो, दुपार असो का रात्र असो, मी माझा काउंटरटॉप इतका व्यवस्थित क्लीन करते की त्यामुळे ना म्हणजे कॉक्रोचेस वगैरे माझ्या जास्त घरात होतच नाहीत. आपण जर काउंटरटॉप रात्रीचा, विशेष करून रात्रीचा, दिवसा तरी आपण करतोच तो, पण रात्रीचा क्लीन करणं जास्त गरजेचं आहे, कारण रात्रीचाच म्हणजे सर्व घरात शांतता असते आणि अशाच वेळेस हे जे चोर आहेत म्हणजे हे कॉक्रोचेस किंवा किडे आहेत किंवा इतर जे काही किडे आहेत ते येत असतात आपल्या घरामध्ये. म्हणून म्हणजे तुम्हाला जर हे किडे आल्यानंतर, कॉक्रोचेस आल्यानंतर त्यांचा इलाज करायचा नसेल ना, तर आधीच kitchen बऱ्यापैकी क्लीन ठेवा. म्हणजे नंतरचे जे उपाय वगैरे आहेत किंवा ते डोकेदुखी आहे ते होणारच नाही. चला आता मला ना माझी ही जी एक रॅक आहे भांड्यांची, मांडणी म्हणतात बरेच जण, ही क्लीन करायची होती. आणि बघा बऱ्याचदा आपण भांड्यांची मांडणी का क्लीन करत नाही, का त्यावरचे सर्व भांडे काढा, तिला खाली काढा, मग ती घसा, पुन्हा लावा, म्हणजे बराच तामझाम असतो. त्यामुळे मी काय करते, तिला जागेवरच जे आहे स्क्रबरच्या मदतीने मस्त घसून घेते. आधी एकदा ओल्या कपड्याने, त्यानंतर सुक्या कपड्याने व्यवस्थित पुसते आणि त्यानंतर तिला छान सुकू देते आणि नंतरच जे आहे तिच्यात भांडे वगैरे लावते. बघा म्हणजे अगदी इझी प्रोसेस आहे, म्हणजे भरपूर टाईमही वाचतो यामुळे, आपला भरपूर मेहनतही वाचते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कंटाळा येत नाही, कारण जागच्या जागेवरच आपण हे सर्व गोष्टी करत असतो. आणि बघा माझी मांडणी ना म्हणजे ज्या नॉर्मल मांडणी असतात त्यापेक्षा बरीच छोटी आहे, पण तरी त्या छोट्याशा मांडणीवर माझे भरपूर भांडे जे आहेत मी ठेवत असते. ते कसे तुम्हाला दिसतच आहे आता. म्हणजे जे काही माझ्याकडे पात पातेले आहेत ना, ते मी म्हणजे एका पातेल्यात माझे चार पाच पातेले बसतील अशी बरोबर साईजनुसार ठेवत असते. किंवा आता हे छोटे मोठे जे पातेले आहेत, प्लेट्स आहेत, ट्रे आहेत, तेही मी असंच करते. सर्व ट्रे जे आहे साईजनुसार एकाच कप्प्यात बसतील याचा मी प्रयत्न करत असते. त्याचमुळे जे आहे एवढूशा मांडणीतही माझ्या भरपूर भांडे मावतात. हे काही झाकणे आहेत माझ्याकडे, काही स्टीलचे आहेत, काही ॲल्युमिनियमचे आहेत, त्याही असंच एकत्र एकत्र करून एका खणात मी ठेवत असते. त्यामुळे भरपूर ह्या जवळपास सात ते आठ झाकण्या आहेत माझ्याकडे, पण त्या सर्व मी एकाच खणात ठेवते आणि त्यामुळे माझ्या एवढूशा मांडणीमध्ये माझे भरपूर म्हणजे भरपूर भांडे मावतात म्हटलं तरी चालेल. आता जर माझ्याकडे मस्त असं मॉड्युलर kitchen असतं तर इतका जो आहे तामझाम मला करत बसायचं खरंच गरजच पडली नसती. किती ॲडजस्टमेंट करावं लागते ना असं मनासारखी एखादी गोष्ट नसली तर, पण आहे त्यात जर समाधान मानायचं असेल तर त्यावरच म्हणजे आपल्याला जरा विचार करून जे आहे उपाययोजना करायच्या असतात. आता माझ्याकडे आहे भांडे ठेवायला जरा कमी जागा आहे, त्यामुळे मग मी असं एकत्र एकत्र करून जे आहे सर्व भांडे ॲडजस्ट करायचा प्रयत्न करत असते. चला, मांडणी माझी मस्त क्लीन झाली, त्यानंतर भांडे हे लावून दिलेत आणि आता मला ही रॅक क्लीन करायची आहेत आणि माझ्याकडं फक्त फिफ्टीन मिनिट्स आहेत आता आणि त्या फिफ्टीन मिनिटातच मला रॅक क्लीन करायची आहे. हे काही डबे वगैरे जे स्टीलचे आहेत माझ्याकडे काही नाही, भरपूर आहेत आणि खरं तर घासायचं वगैरे माझा काहीही विचार नाही, कारण एक एक दोन दोन माझे डबे घासणं चालूच असतात. आणि बऱ्याचदा मी काय करते बघा, पूर्ण डबे एकसोबत काढले आपण की ते पुन्हा लावायचं वगैरे ना, म्हणजे ते एवढं मोठं काम पाहूनच आपल्याला कंटाळा येत असतो. सो मी अशी एक एक रॅक रिकामी करत असते आणि एक एक रॅकच व्यवस्थित क्लीन करून ते डबे ना मस्त असे ओल्या कपड्याने पुसून ठेवते. मग ओल्या कपड्याने डबे पुसले ना त्यावरचं आपल्या हाताचे जे काही डागं लागतात ना ते सर्व अगदी निघून जातात आणि मस्त जे आहे आपली रॅक क्लीन होऊन जाते. चला आता एक पार्ट तर क्लीन करून झाला माझा, आता राहिले हे तीन, ते क्लीन करते, नंतर तुम्हाला भेटते. मी जेव्हा असे क्लिनिंगचे वगैरे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते ना तेव्हा बऱ्याचदा मला कमेंट्स येतात की स्नेहा किती काम करशील गं, दमत नाही का, स्वतःची काळजी घे. मला माहीत आहे ते सर्व तुम्ही माझ्या काळजीपोटीच बोलत असतात, पण खरं सांगू का, मी फक्त कामच करत नाही, मी स्वतःचीही तितकीच काळजी घेते. आणि खरं सांगू का, म्हणजे कधीतरी असं होतं ना की एखादं काम करता करताही आपल्याला ते काम करायचा कंटाळा येतो, तेव्हा मी म्हणजे ते काम अर्धवट का असेना तेव्हाच सोडून देते आणि मस्त एखाद्या मैत्रिणीला कॉल लावते, भरपूर गप्पा गोष्टी करते. नाहीतर एखाद्या मैत्रिणीला कॉल करते, चल ये खाली, खाली बसू, खाली बसतो आम्ही, इकडच्या तिकडच्या गप्पा, एखाद्या वेळेस मस्त फेरफटका मारून येतो. आणि आज तर फेरफटका मारता मारता आम्ही उन्हाळ्यात आम्हाला काय काय करायचं आहे याचीही बरीचशी प्लॅनिंग करून घेतली. सो बघू आता ते सर्व सक्सेस होतं का, झालं तर तुमच्यासोबत शेअर करतेच मी. फेरफटका मारून आल्यानंतर आरोहीच्या पप्पाची म्हणजे चार बारा ड्युटी असल्यामुळे मला स्वयंपाक करावा लागला पटपटपट. सो स्वयंपाक केला, त्यांचा टिफिन दिला आणि ज्या दिवशी ना अशी चार बारा म्हणजे इव्हनिंग शिफ्ट असते ना त्या दिवशी स्वयंपाक फार लवकर होऊन जातो आणि त्यानंतर ना डिस्टर्ब करणारं खरं म्हणजे कोणी नसतं, त्यामुळे माझी बरीचशी पेंडिंग कामं होतात. हे काम होतं माझं बाकी, म्हणजे मी जवळपास महिन्यातून तरी हे काम करतेच बरं का. म्हणजे जेवढ्या काही मेडिसिन्स वगैरे असतात ना तर त्या चेक करणं, ज्या काही एक्सपायर असतं ते फेकून देणं किंवा काही संपत आलेल्या वगैरे असतात ते चेक वगैरे करणं. आणि आता तुम्हाला असं वाटेल की माझ्याकडे इतकं मेडिसिन कसं, म्हणजे इतकं काय आम्ही दवाखान्यात जात राहतो का, तर नाही होते कसं. म्हणजे आता आमचा सरकारी दवाखाना आहे तिथे आम्ही जातो. सो जायचं असते तापीसाठी, मग सर सर्दीसाठीही देऊन द्यानं, म्हणजे सेक्युरिटी म्हणून as a safe safer side म्हणून जे आहे म्हणजे जातो फक्त एका गोष्टीसाठी आणि दोन तीन गोष्टींच्या, म्हणजे कधी डोकंदुखीच्या कधी असं घेऊन येत असतो.
पण खरं सांगते मी नाही घेऊन येत, फक्त पिहूचे पप्पा आणि पिहूचे आजी इतकं मेडिसिन घेऊन येतात ना, त्यांना असं असतं की म्हणजे राहू दे घरात काम पडतं किंवा कोणाला द्यायला वगैरे कामात येतं, पण त्यांना काय माहीत म्हणजे त्या सॉर्टेड करता करता माझा अर्धा अर्धा एक एक तास त्यामध्ये जातो. आणि एक भीती असते बघा की घाईघाईत आपण कोणतीही औषध म्हणजे चुकून जर कोणाला दिली की विनाकारण साईड इफेक्ट व्हा होतील म्हणून, त्यामुळे म्हणजे माझं त्यांना आवर्जून सांगणं असतं की पाहिजे त्याच घेऊन या, कारण दवाखाना काय आमचा दोन पावलांवरच आहे, कधीही जाता येतं. पण तरी म्हणजे हो हो नाही नाही करता अशा मेडिसिन साचतच असतात. चला चला आता हे सर्व मेडिसिन मी सॉर्टेड करते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.